प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर डोंबिवलीत बाजीप्रभू चौकात शिवसेनेच्या वतीने महाआरती. अयोध्येमधील श्रीराम मंदिर आणि प्रभू रामचंद्रांची मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेच्या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ कुलकर्णी यांचे राम मारुती मंदिर डोंबिवली शिवसेना शहर प्रमुख राजेश मोरे आणि माजी नगरसेवक राजेश कदम यांच्या संयुक्त विद्यमाने बाजीप्रभू चौकातील राम मंदिरात आज दिनांक बावीस जानेवारी रोजी बारा वाजण्याच्या सुमारास महाआरती करण्यात आली. यावेळी राजेश मोरे यांनी सर्व शिवसैनिकांना पेढे भरवत आनंद उत्सव साजरा केला. यावेळी जय श्रीराम, भारत माता की जय अशा जय घोषात जोरदार घोषणा देण्यात आल्या. यावेळी डोंबिवली जिल्हा प्रमुख राजेश कदम यांच्यासह शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय श्रीराम, जय श्रीराम. या आज भारतभर आज आनंदाचा सण आहे. आपले प्रभू रामचंद्राच्या मूर्तीचा आज प्राणप्रतिष्ठेचा सोहळा या भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या हस्ते झालेला आहे आणि या संपूर्ण भारतभर सर्व प्रभू रामचंद्राचा गजर चालू आहे. त्याचप्रमाणे या डोंबिवली क्षेत्रात असलेले या बाजीप्रभू चौकात प्रभू रामचंद्राच्या मंदिरात डोंबिवली शिवसेना शहर शाखेच्या वतीने आज महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं.